राज्यामध्ये गेले काही दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत बीडमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे धाराशिवमध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर जळगाव सोलापूर बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत ऐवजी जसे पंचनामे येत आहेत तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाई झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो पुढच्या आठ ते दहा दिवसांमध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच पण याचसोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतो आहे त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे ते काम काही थांबवलेलं नाहीये आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत पुरामुळे जे काही घरांची हानी होते त्याचेही अधिकार हे लोकल स्थलावर जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांना उणे पद्धतीने देखील त्याचं विड्रॉल करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल तर त्याला उलटपूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील आणि एक परिस्थिती समजून घेऊन त्यात अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीनं अधिकचा दिलासा देता येईल याचाही ये प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल ओला दुष्काळ जाहीर करावा ओला दुष्काळ संदर्भात असं आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ सर जमीन घरवरून निघालेली आहे त्यामुळे काल सुरेश दास यांनी एक विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना प्रकारे दिलासा देऊ देऊ शकतो आणि वेगळ्या प्रकारे या मदतीमध्ये काही अडिशनल तुम्ही तरतूद रडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला जी आर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो मला जे सुरेश दसांनी पत्र दिलेलं आहे त्यात ते त्याचे नॉर्म्स रिवाइज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे शासन त्याच्यावर सकारात्मक विचार करत केंद्राकडे मदतीचा कर प्रस्ताव आहे केंद्राकडून काय मदत अपेक्षित आहे बघा केंद्राची मदत यायला वेळ लागतो कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर -like केंद्र, ते पैशे पैशे के आले केंद्र, केंद्र त्या संदर्भात मदत करतो पण आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला अॅडव्हान्समध्ये पैसे दिलेले असतात त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपलेही पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ ती मदतही मिळेल पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ते सगळी आम्ही करू शकतो तेराशे आज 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 एकोणचाळीस आज आज कोटी रुपये जून जुलै ऑगस्ट या म्हटलेला आहे असं आहे मी पुन्हा सांगतो सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत एक सिंगल जी आर आहे वेगवेगळे जी आर निघालेले आहेत या सगळ्या जी आर ची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोचले आहेत उरलेले एक दोन दिवसात पोचतील याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतो दिसली येणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी अद्यापही अशा ठिकाणी तातडीची म्हणजे पुनर्वसंत आहे मात्र तातडीची तातडीची मदतही त्या ठिकाणी आपण करतो आहोत जसं मी सांगितलं काही ठिकाणी लोकांचं स्थलांतरण केलेलं आहे ज्यांचं स्थलांतरण केलं आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची जेवणाची व्यवस्था आपण केली आहे राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे जोपर्यंत त्यांच्या भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जाते शरद पवारांचं म्हणणं जनावरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे घरांचं नुकसान आहे शेतीचं वेगळं नुकसान आहे अशा वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळं नुकसान भरपाई देण्यात यावी असं मला बरोबर आहे त्यांचं म्हणणं कुठेही चूक नाही वेगवेगळीच नुकसान भरपाई आपण देतो म्हणून मी सांगितलं की आपण ऑलरेडी सगळ्या कलेक्टरांना घराच्या नुकसानीबद्दल त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत जनावराच्या नुकसानीबद्दल अधिकार दिलेले आहेत त्याचा स्टँडिंग ऑर्डर आपण काढलेला आहे त्यामुळे तसं असेसमेंट घेऊन जिथे घर पूर्णपणे गेलं असेल त्याला किती पैसे द्यायचे पार्शली गेलं असेल तर किती द्यायचे जनावर वाहून गेलं असेल तर आपण किती द्यायचे त्यातही आता पूर्वी आपण असं म्हणायचो की ते पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट वगैरे पाहिजे पण वाहून गेलेल्या जनावरांचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट मिळत नाही त्यामुळे ते जनावरांच्या संदर्भात आपण त्यांनी लसीकरण केलं असेल तर लसीकरणाची पावती त्यांच्याकडे असेल त्याला आपण प्रमाण मानू काही ठिकाणी ग्रामसभेने किंवा सरपंचानी किंवा जो ग्रामसेवक आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर सर्टिफाय केलं की याच्याकडे जनावरं होती आणि ही वाहून गेलेली आहेत तर ते देखील आपण मान्य करू अशा सगळ्या प्रकारच्या शिथिलता आपण आणतो त्यामुळे घरांकरता जनावरांकरता आणि शेती करता वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येणार